हिंगोली जिल्ह्यातल्या कळमनुरी इथं आदिवासी समाजाचे आरक्षण बचाव आंदोलन पार पडलं. या आंदोलनाला शेकडोंच्या संख्येनं समाज बांधवांनी उपस्थिती लावल्याचं पाहायला मिळालं. यावेळी आदिवासी समाजाचे नेते तथा माजी आमदार डॉक्टर संतोष टारफे यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी उमेश चक्कर यांनी. पाहूयात.
हिंगोली जिल्ह्यातल्या कळमनुरी शहरामध्ये या उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर आदिवासी समाजाने या ठिकाणी मोर्चा काढलेला आहे आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी आदिवासी समाज बांधव या ठिकाणी उपस्थित झाला आहे. काय मागण्या आहेत, कशा पद्धतीने मोर्चा काढला गेला आहे, काय सांगाल, काय माहिती?
आज कळमनुरी उपविभागीय अधिकारी कार्यालयावर आदिवासी समाजाच्या वतीनं आरक्षण बचाव हे मोर्चा काढलेला आहे. या मोर्चाच्या माध्यमातून आमची ही मागणी आहे की हैदराबाद गॅजेटच्या संदर्भाने जे बंजारा समाजानं आदिवासी समाजामध्ये समाविष्ट होण्याची मागणी केली ती खरं म्हणलं तर चुकीची आहे. यापूर्वी धनगर समाजानं सुद्धा मागणी केली होती, परंतु हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टामध्ये त्यांची मागणी फेटाळलेली आहे. सरकार आरक्षण देऊ शकलं नाही. त्याचप्रमाणे बंजारा समाजाला सुद्धा आरक्षण सरकार देऊ शकत नाही, परंतु समाजामध्ये भांडण लावण्याचे काम सरकारच्या माध्यमातून झालेलं आहे. त्यामुळे आम्ही या सरकारचा निषेध करतो आणि आरक्षण हे बाबासाहेबांना आम्हाला आदिवासी समाजाला दिलेलं आहे, त्या आरक्षणाला कोणी हात लावू शकणार नाही. जर त्या आरक्षणाला हात लावला तर आदिवासी समाज रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
एकंदरीत आपण पाहिलं तर अनेक आमदारांचे पत्र व्हायरल झाले होते मागे आणि खासदारांचे देखील आरक्षण संदर्भात पत्र व्हायरल झाले होते. काय कशा पद्धतीने बघता तुम्ही याच्याकडे?
आदिवासी समाज हा मुळात दऱ्या डोंगरात राहणारा समाज आहे आणि त्यामुळं कोणत्या आमदारा खासदाराच्या पाठीमागे न राहता तो आपापल्या कामामध्ये गुंतलेला असतात. परंतु हे राजकारणी लोक त्यांचं राजकारण करण्यासाठी बंजारा समाजाला आदिवासी समाजामध्ये समाविष्ट होण्यासाठी हे पत्र देत आहे. त्या सर्व आमदाराचा आम्ही जाहीर निषेध करतो. येत्या निवडणुकीमध्ये आदिवासी समाज निश्चित त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
या ठिकाणी आदिवासी समाज मोठ्या संख्येने आक्रमक झाल्याचं पाहायला मिळते आणि या ठिकाणी आंदोलन तीव्र स्वरूपाचं आंदोलन पाहायला मिळते. माझ्या सहकारी आकाश, मी उमेश चक्कर, Pravah news network, Hingoli.